नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज खरं तर अ, म, जे मराठा आरक्षणासाठी अ, मनोजदादा जरांगे पाटील यांनी इतकं मोठं अ, त्याग करून स्वतःच्या प्रपंचावर तुळशीपत्र वाहिलं आणि आज तिसऱ्यांदा ते उपोषणाला बसलेत आणि बसलेले असताना आत्ता इतकी कठीण प्रसंग प्रसंग आहे त्यांच्यावर की शब्दात ते वर्णन करता येत नाही. आणि मी अ, या माध्यमातून असं अ, म्हणजे जाणवायला लागलं आहे की आता मराठी समाजाने आपले मतभेद किंवा आपले एकमेकाबद्दल द्वेष असतील तर ते विसरून एकत्र येऊन मान्य जरांगे पा जरांगे पाटलांच्या अ, साठी या म, प- ठिकाणी आपण त्यांच्यासाठी एक द दत्ताचरणी प्रार्थना बी करूया आणि प्रत्येकाने आज खरं तर एकत्र येऊन त्यांच्यासाठी काहीतरी त्यांनी जो त्याग केला आहे त्याच्यासाठी फुल ना फुलाची पाकळी किंवा आपण एक सामान्य मराठा म्हणून काम करणं गरजेचं आहे. आणि यासाठी आपल्याबरोबर नेरेतील काही नागरिक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत.
इथं एक मराठा म्हणून इथं अ, बोलण्यासाठी उपस्थित आहे.
धन्यवाद.
मराठा रोखठोक चॅनलच्या माध्यमातून आज जे काय मनोज जरांगे पाटलांची तब्येत खालावली आहे आणि त्यांनी जे काय उपोषणाचा जो काय हत्यार उपसले त्याला पाठिंबा देण्यासाठी आम्ही निरेत पुरंदर तालुक्यातील आम्ही सर्व मराठा युवक आज इथे एकवटलो आहोत. आज मनोज जरांगे पाटलांच्या तब्येतीसाठी आम्ही निरेतील सर्व मराठा समाजातील अ, वतीने आम्ही या दत्तघाटावरती अ, प्रार्थना करतोय, आरती करतोय आणि त्यांची तब्येत सुधारावी अशी विनंती करतोय. अण्णासाहेब पाटलांच्यापासून ते या महाराष्ट्रातील साधारण तीनशे ते साडेतीनशे युवकांनी आमच्या पुरंदर तालुक्यातील पिंगोरीचा दत्तात्रय शिंदे नावाच्या पस्तीस वर्षाच्या युवकांनी सुद्धा रेल्वेखाली उडी घेऊन मराठा समाजाचं आरक्षण मिळावं यासाठी आत्महत्या केली. तर त्यासाठी आमची न मनोज जरांगे जरांगे पाटलांना एवढीच विनंती आहे की आपण आपली तब्येत सांभाळावी आणि नंतर आरक्षणाचा विषय घ्यावा, एवढीच विनंती करतो आणि इथेच थांबतो. एक मराठा लाख मराठा.
एक मराठा लाख मराठा. आज सकल मराठा बांधव नीरा या ठिकाणी दत्तघाट मंदिरावर सर्वजण आपण जमा झालेलो आहे. याचं एकच कारण आहे की वाशी मार्केट यार्डमध्ये जरांगे पाटील आपल्या आरक्षणाची दिंडी घेऊन गेले होते. त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी येऊन त्या ठिकाणी आदेश पारित करण्याचा शब्द देऊन तुम्हाला आरक्षण देतो हे जाहीर केलं. परंतु मला या निमित्ताने एवढं सांगायचं आहे की आम्ही आभार बी मानलेत त्यांचे, परंतु तुम्ही जर आम्हाला बाजार बुणगे किंवा आमच्या हातात काहीतरी खेळणं देऊन आमचं शांतता करण्याचं काम करत असाल तर चुकीचं आहे. राजकारणासाठी फक्त मराठा समाजाचा आजपर्यंत वापर केला गेला, त्यामध्ये नव्वद टक्के पुढारी हे मराठा समाजाचे असताना देखील आजपर्यंत फक्त मराठा समाजाच्या भावनेशी खेळण्याचं काम केलं गेलं. आज अण्णासाहेब पाटलानंतरनं खऱ्या अर्थानं एक योद्धा मराठा समाजाचा मनोज जरांगे पाटलांच्या रूपाने उदयाला आला. एक सर्वसामान्य फाटका कार्यकर्ता, एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला हा माझा आमचा राजा म्हणतो मी त्याला.
का तर त्या माणसाच्या मागं कोट्यवधी लोक जमा होतात त्याच्या एका हाकेवर. का त्याच्यामध्ये त्याच्या मनामध्ये कुठलंही पाप नाही, स्वार्थ नाही, तो कुणालाही नमत नाही. एक प्रामाणिक त्याच्या मनामध्ये इच्छा आहे की माझ्या मराठा बांधवांना न्याय मिळाला पाहिजे. आज मराठा समाजामध्ये तीस टक्के लोक, पंचवीस टक्के लोक असतील मोठी, परंतु सत्तर ते पंच्याहत्तर टक्के लोक अजूनही गरीब आहेत आणि ते आर्थिक मागास आहेत. आम्ही आमच्या हक्काचं आजपर्यंत आरक्षण मागतोय आणि त्यासाठी आम्ही मराठा समाज बांधव रस्त्यावर येऊन आंदोलन करतोय. पण त्या आंदोलनाचं आम्ही कुठलंही हिंसक स्वरूप केलेलं नाही. पण आज मला मनाच्या विरुद्ध बोलायला लागतंय थोडंसं की सरकार मायबाप, तुम्हाला जर आमच्या भावनांची कदर नसेल आणि आमच्या मनोज जरांगे पाटलांच्या त्यागाची जर तुम्हाला काहीच काळजी नसेल किंवा किंमत नसेल तर मराठा समाज अंत पाहणार नाही आणि अंत बघून देणार नाही. तुम्हाला तुमचा अंत दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही. मग तिथं सत्ताधारी असोत किंवा विरोधक असोत, सगळ्यांना त्यांची जागा आहे निश्चित दाखवणार. एवढाच चंग मी या दत्तघाटावर या पवित्र ठिकाणी मी सांगतो. मी सुद्धा एका पक्षाचं काम करतो, परंतु पक्ष नाही, जोपर्यंत आरक्षण आमचं डिक्लेअर होत नाही तोपर्यंत मी स्वतः कुठल्या पक्षाचा प्रचार करणार नाही, हे ठामपणाने मी सांगतो. कारण माझी बांधिलकी मनोज जरांगे पाटलांपाशी. त्या माणसाने स्वतःच्यासाठी नव्हे समाजासाठी तो गेले आठ महिने झाले घरी गेला नाही, उंबऱ्यात चढला नाही, गावात जाऊन तिथंच बसतोय, उपोषण करतोय. मग हा माणूस किती प्रामाणिक आहे हे सगळ्या समाजाने बघितलेलं आहे. म्हणूनच हा संपूर्ण समाज त्यांच्या एका हातीला गोळा होतो. आजपर्यंत पंतप्रधानांच्या बी सभेला ना कुठल्याच राष्ट्रपुरुषाच्या सभेला म्हणतो मी, राष्ट्रपुरुष राजकारणातला म्हणतोय, समाजकार्यातला नाही. एवढ्या या माणसाच्या अंगात धमक आहे, तो एका शब्दावर एवढी माणसं गोळा करू शकतो. तर त्याच्या जर जीवाला बरं वाईट झालं तर माझी सरकारला एवढीच विनंती की आत्ताही वेळ गेलेली नाही, तुम्ही प्रामाणिकपणे जागे व्हा आणि मराठा समाजाच्या भावनेशी खेळू नका, नाहीतर तुम्हाला समाज नाही नियतीसुद्धा माफ करणार नाही. एवढंच बोलतो. आणि मनोज जरांगे पाटलांच्या दीर्घायुष्यासाठी आम्ही या ठिकाणी भगवंताच्या चरणी प्रार्थना करणार आहे आणि त्यांना आयुष्य शंभर टक्के लाभणार आहे. का तर हा संबंध सात हज सात कोटी समाज या मायमाऊलीचे आशीर्वाद त्या आमच्या मनोज जरांगे पाटलाच्या पाठीशीत. त्याच्यामुळं कुणीही भ्यायचं कारण नाही माझ्या बांधवांनो. त्या माणसाने स्वतःचा स्वार्थ न बघता समाजाचं हित पाहून आणि त्या हितासाठी तो लढतोय. एवढंच आम्हाला म्हणायचं आहे की सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा. एक मराठा लाख मराठा.
माझे नाव कौस्तुभ रविकिरण पवार आहे. आज आमच्या उज्ज्वल भविष्यासाठी मनोज जरांगे पाटील हे आपले जीव धोक्यात घालून आरक उपोषण करत आहेत. तरी मला त्यां त्यांना हेच सांगणं आहे की आम्हाला आरक्षण नाही भेटलं तरी चालेल, परंतु हा लाख मोलाचा जीव वाचणं महत्त्वाचं आहे. कारण मला एक शिवाजी महाराजांची एक ओळ आठवती, लाख गेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा नाही गेला पाहिजे. धन्यवाद. एक मराठा लाख मराठा.
आज आमचे मनोज जरांगे पाटील साहेब उपोषणाला बसलेले आहेत आणि किती दिवस उपोषण करायचं? सरकारनी मुंबईमध्ये त्यांना सांगितलं की तुम्हाला की बाबा गॅजेट दिलं की तुमचं काम झालेलं आहे, पण घरी येताच ते कळलं की त्यामध्ये फसवणूक झालेली आहे. एकनाथ शिंदे साहेब, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा शपथ घेतली होती की मी मराठ्यांना आरक्षण दे देत नाही तोपर्यंत गप्प बसणार नाही. असं करू नका, एखाद्याच्या समाजाशी खेळू नका. एवढंच एकनाथ शिंदे साहेबांना मला सांगायचं आहे, मुख्यमंत्री साहेबांना, की तुम्ही त्या समाजाशी खेळू नका, तुम्ही बी त्या समाजाचा एक घटक आहात आणि त्या समाजाशी खेळू नका. आज मनोज जरांगे पाटील साहेबांसाठी आम्ही निरा स सं संपूर्ण मराठा समाज आज निरा या नदी दत्त दत्तांच्या स्थान ठिकाणी इथं आम्ही त्यांची आरती घेतो आहे. त्यांना दूर दीर्घ आयुष्य लाभो हीच आमच्या सर्व मराठी बांधवांची हीच आमच्या बांधवांची प्रार्थना आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मराठी रोखठोकच्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो की मनोजदादा जरांगे पाटील अक्षरशः हे तिसरं उपोषण आहे. माणूस एक दिवस उपाशी राहू शकत नाही आहे, परंतु जरांगे दादांनी त्यांची जिद्द आणि हट्ट हा कशासाठी असेल तर सकळ मराठा बांधवांना आज परू आजपर्यंत आरक्षणापासून वंचित ठेवलं. त्या आरक्षणाच्या प्रभावात आणण्यासाठी मनोजदादा जरांगे पाटलांनी तीन वेळ तिसरी वेळ आहे त्यांची आज उपोषणाची. अक्षरशः त्यांच्या नाकातून रक्त येत आहे. सरकार मायबाप, आता तरी तुम्हाला जाणीव येऊन द्या. तुम्ही वारंवार विनंत्या केल्या, वारंवार वेळ काढूपणा केला, परंतु जा दादांनी तुम्हाला म्हणाल एवढा वेळ दिलेला आहे, परंतु त्या वेळेत तुम्ही कुठलीही मराठा समाजाची अंमलबजावणी केलेली नाही. इतक्या दिवस कुणबी प्रमाणपत्र तुम्ही याच्यापासून ह्या गोष्टीपासून तुम्ही त्यांना वंचित ठेवलं. दादांच्या आंदोलनाचं खऱ्या अर्थाने यश आहे की मनोज दादांमुळं आज सत्तावन्न लाख कुणबी नोंदी सापडल्या आणि त्यांना कायदेशीर आरक्षणाच्या प्रभावात आण आणण्यात आलं. परंतु आम्हाला आज लाज वाटते की आम्ही आज तिसरी पिढी असेल आमची, आजी आजोबा वडील आम्ही की मराठा समाजाला मतदान करीत राहिलो, परंतु सरकार मायबाप आज आम्ही तुम्हाला इतक्या वर्ष आंदोलन केलो, ही आमची चूक झाली का? आम्हाला आरक्षणापासून वंचित ठेवल्या जाते. मनोजदादांना माझी एक विनंती आहे, दादा तुम्ही शंभर टक्के आंदोलन करा, परंतु उपोषणाचा मार्ग आता बंद केला पाहिजे. हे शस्त्र आता कुठंतरी थांबवलं पाहिजे, कारण हे गिधाडा गिधाडाच्या का वृत्तीचं हे सरकार, ह्यांना कुठल्याही प्रकारची मायादया दिसत नाही आहे आणि वारंवार तुम्हाला खेळवण्याचं काम चाललेलं आहे. पूर्वी पंधरा तारखे पंधरा तारीख दिली होती अधिवेशनाची, ती तारीख संपून चाललेली आहे. कुठंतरी वेळपाना वेळ काढूपणा हे सरकार करत आहे न्यायाच्या कक्षेत आणि न्याय माननीय न्यायालय त्यांच्या प्रतीक्षेत आहेत की केव्हा हे अधिवेशन घेतात आणि आम्ही केव्हा त्यांना आरक्षण लागू करते. न्यायालयही पॉझिटिव्ह आहे आपल्या विचारांना, परंतु ह्या जे खासदार आमदार असतील ह्यांनी त्वरित अधिवेशन अधिवेशन घेणं गरजेचं आहे, कारण मनोजदादांचे आयुष्य आम्हाला फार महत्त्वाचं आहे. मनोजदादा हे इतके महत्त्वाचा विषय आहे आणि जे राजकीय नेते अपशब्द करतायत, मला नारायण राणे साहेबांना सांगायचं आहे की कोंबडं आरावलं नाही म्हणून सूर्य उगवायचा कधी थांबत नाही आणि मनोजदादा आमच्यासाठी सूर्य आहेत आणि ते प्रकाशाच्या झोतेत आणि त्यांचं आयुष्य वाढावं यासाठी निरा दत्तघाट हे दत्तात्रय प्रभूंचं भोजनस्थान आहे आणि ह्या दत्तघाटावरती जगाचा पालन पालन करता परमेश्वर इथं राहतो. आणि आज आम्ही सर्वजण इथे एकच प्रार्थना करणार आहोत, आरक्षण हा विषय राहील बाजूला, परंतु मनोजदादा जरांगे पाटलांनी आता त्यांचा थोडासा हट्ट बाजूला ठेवून आरक उपोषणापासून लांब होऊन पुन्हा एकदा दुसरं आंदोलन पुकारावं. जनशक्तीच्या माध्यमातून आम्ही मुंबई काय दिल्लीलाही यायला तयार आहोत दादा, पण आमची तुम्हाला विनंती, आता तरी तुम्ही थोडंसं आंदोलन मागं घ्यावं एवढीच माझी त्यांना विनंती आहे. एक मराठा लाख मराठा.
नमस्कार, माझे नाव समृद्धी सचिन देशमुख. मी आत्ता अकरावीमध्ये शिकत आहे. आज आपण बघत आहोत की जरांगे पाटील यांची प्रकृती खूप खालावलेली आहे. रक्तस्राव झालेला आहे. डॉक्टरांनी त्यांच्या प्रकृतीची काळजी घ्यायला लावली आहे. पण जेव्हा बा जेव्हा ब प्रभू देशपांडे पावनखिंड लढायला चाललेले तेव्हा त्यांनी महाराजांना एक वाक्य बोलले होते, लाखो मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा ज जगला पाहिजे, तसे तुम्ही आमच्यासाठी आहेत. जर तुम्ही स्वतःच्या तब्येतीची काळजी घेतली नाही तर आ उद्या आपण लढू शकणार नाही. त्यासाठी तुम्ही हे उपोषण थांबवा ही इच्छा मी व्यक्त करत आहे. उद्या एकत उद्या ह्या सरकारला आपली काय तुमची काळजी नाही आहे, पण तुम्ही तर आमचं लाख तुम्ही तर आमचं नेतृत्व आहात ना, मग ह्या नेतृत्वाला तब्येतीची काळजी घेणं काळजी घेणं हे योग्य आहे ना? त्यासाठीच ही या छोट्या शिवकन्येकडून तुम्हाला ही कळकळीची विनंती विनंती आहे की हे उपोषण थांबवा. पु परत आपण उ प्रकृतीची काळजी घ्या. उद्यापासून आपण एकत्र येऊन परत हा लढा लढू आणि आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही आपण.
भारताला एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळालं. महाराष्ट्र राज्याची एक मे एकोणीसशे साठ साली स्थापना झाली. एक मे एकोणीसशे साठपासून आजपर्यंत अनेक मराठा मुख्यमंत्री झाले. त्यापैकी आजपर्यंत त्या म मराठा मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजासाठी काहीही केलं नाही. काही जणांना चार चार वेळा संधी मिळाली. मंडल आयोगाच्या शिफारसी स्वीकारताना मराठा समाजाचा विचार केला नाही. परंतु मंडल आयोगात ज्या जाती दोन नव्हत्या त्या घुसडल्या गेल्या, त्यावेळेस त्यांना मराठा समाजाची आठवण झालेली नाही. अनेक महिला आमदार होत्या, शालिनीताई पाटील, त्यांनी मराठा समाजासाठी आवाज उठवला तर त्यांना पक्षातून बाहेरचा रस्ता दाखवला. आजपर्यंत मराठा समाजाचेच नेते मंडळी मराठा समाजाला घातक ठरलेली आहेत. यासाठी एक सर्वसामान्य जो साधा ग्रामपंचायताचा सदस्य ग्रामपंचायतीचा सदस्यसुद्धा नाही अशा माणसाने मराठा समाजासाठी आवाज उठवला. तत्पूर्वी अण्णासाहेब पाटील अनेक आणि आणि अनेक मराठा युवकांनी बलिदान दिलं होतं. त्या त्यांना विनम्र अभिवादन करून मर मनोज जरांगे पाटील आंतरवली सराटी यांनी मराठा आरक्षणासाठी आवाज उठवला. त्याला आजपर्यंत पंतप्रधानापासून किंवा महाराष्ट्रातल्या प्रस्थापित राजकारण्यापैकी कोणालाही कोणालाही एवढी गर्दी जमावता आली नाही तेवढी त्यांनी जमवली आणि मराठा समाजाला समाजाच्या आरक्षणासाठी प्रयत्न करून चोपन्न लाख कुणबी नोंदी शोधण्यास महाराष्ट्र शासनाला भाग पाडलं. परंतु महाराष्ट्र शासन फक्त आरक्षणाच्या बाबतीत किंवा अंतिम सरसकट आणि सगळे सोयरे या या अध्यादेशाच्या बाबतीत चालढकल करत आहे. तसंच तसंच काही लोक मुद्दाम मराठा आरक्षणाला विरोध करतायत त्या प्रवृत्ती आणि मराठा जे काही लोक गप्प बसतायत परंतु दुसऱ्याला विरोध करायला लावतात अशा लोक, काही जण सत्तेत असलेले मराठा समाजाचा मुलाहिजा ठेवणार नाही असंही म्हणतात ते लोक, यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि मनोजदादा जरांगे यांनी धोरणात्मक कायदेशीर लढाई लढावी, उपोषणापासून परावृत्त व्हावं, कारण आपल्या नेतृत्वाची मराठा समाला समाजाला गरज आहे हे हे ओळखून त्यांनी आपलं उपोषण मागं घ्यावं, ही मराठा समाजाची विनंती मान्य करावी असं मी पवित्र नीरा नदी काठी श्री दत्ताच्या चरणी प्रार्थना करतो.
नमस्कार. मनोजदादा जरांगे पाटील भरपूर दिवस झाले उपोषण करतायत, पण त्यांची दखल आपलं सरकार घेत नाही आहे. आता वीस तारखेला अधिवेशन घेणारे म्हणतायत, तर अधिवेशनामध्ये काय दिवा लावणार हे काय आपल्याला माहीत नाही आहे, पण तरी लवकरात लवकर आपलं जे उपोषण आहे दादांनी सो सोडलं पाहिजे आणि लवकरात लवकर आरक्षणाचा हा मुद्दा जो आहे तो आत्तापर्यंत नुसते लेटर काढून हेड काढून काही उपयोग नाही, गॅजेट काढून पूर्णपणे जो जी आर आहे तो पूर्णपणे जी आर आता प्रकाशित झाला पाहिजे आणि इथं कुठलं तरी थांबलं पाहिजे. आपल्या दादांशी मनोजदादा पाटील आहेत त्यांच्याशी आपण
आयुष्य वाढ.
त्यांचे आयुष्य वाढो हीच आपण इथे दत्तघाटावरती प्रार्थना करणार आहे.
चालतंय.